TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उंड्री पिसोळी येथे ड्रेनेज लाईनचं काम आंबेकर हॉटेल ते पद्मावती मंदिर, आतुरनगर ते कडनगर तसेच बिशप स्कूल ते भिंताडे नगर, संस्कृती शाळा या भागातील महानगरपालिकेचे अधिकारी उपअभियंता गणेश पूरब साहेब, शासननियुक्त नगरसेवक श्री राजेंद्र भिंताडे, शासननियुक्त नगरसेवक श्री मच्छिंद्र दगडे, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री रामदास मासाळ, श्री दिलीप काळभोर, श्री मिलिंद मासाळ, श्री राजू धावडे, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर श्री गोरड साहेब, महानगरपालिकेचे अधिकारी श्री लबडे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. काम सुरू करण्यासाठीचं नियोजन करण्यासाठी आले होते आणि त्या ठिकाणी अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.